नाशकात पुन्हा एकदा एका अल्पवयीन मुलाची हत्या झाल्याची घटना समोर आली आहे. किरकोळ कारणावरून 17 वर्षीय मुलाचा खून झाल्याची घटना गुरुवारी रात्री 11:30च्या सुमारास लक्षात आली आहे. पंचवटीमधील कर्णनगर या भागात खंडेराव मंदिरजवळ असलेल्या एका उद्यानात ही घटना घडली आहे. आशिष रणमाळे असं या मृत तरुणाचं नाव आहे. आशिषचे 2 दिवसांपूर्वी हल्लेखोरांसोबत किरकोळ भांडण झाले होते. त्याचीच कुरापत काढत हा खून झाला असल्याचं बोललं जात आहे. हल्लेखोरांमध्ये काही विधिसंघर्षित मुलं असल्याचं देखील प्रथमदर्शनी तपासात समोर आलंय. गुरुवारी रात्री आशिष हा उद्यानाजवळ असलेल्या अंगणवाडीच्या पायऱ्यांवर बसला होता. यावेळी तिथे त्याच्या ओळखीचे काही मुले आली. त्यांनी धारदार शस्त्राने आशिषवर वार केले. ही बाब त्याच्या कुटुंबियांच्या लक्षात येताच नागरिकांच्या मदतीने त्यांनी आशिषला जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाले होते. रुग्णालयात सरकारवाडा पोलिसांनी नातेवाईकांची समजूत काढून गर्दीला पांगवले. आशिष हा रणमाळे कुटुंबातील एकुलता एक मुलगा. या घटनेने परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होते. किरकोळ कारणावरून अल्पवयीन मुलं देखील भाईगिरीच्या नादामुळे गुन्हेगार ठरत आहेत. त्यामुळे गुन्हेगारांवर लवकरात लवकर आळा घालावा अशी मागणी आता सामान्य नागरिक देखील करतात. सदर घटनेबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. Bureau report, 9 news Maharashtra.